खालापूर तालुक्यातील सर्वच शाळा व महाविद्यालयात सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत, शिंदेगट युवासेनेची मागणी. कोलकातामध्ये काही दिवसापूर्वी झालेल्या महिला डॉक्टरचा अमानुष छळ आणि त्यानंतर तिची हत्या केल्याच्या घटनेने संपूर्ण देश हादरला असताना अशीच एक धक्कादायक घटना ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरात घडली आहे. बदलापूरमधील शाळेतील अल्पवयीन दोन मुलींवर शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याचा हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आल्याने या संपूर्ण घटनेचे पडसाद राज्यभरात उमटू लागल्याने शाळकरी विद्यार्थी व महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असता पुढील काळात शाळकरी विद्यार्थिनींना शाळा व महाविद्यालयात सुरक्षा राहावी यासाठी उत्तर रायगडचे शिंदेगट युवासेनेचे संपर्क प्रमुख सिद्धांत शेलार यांच्या नेतृत्वाखाली युवासेनेने बावीस ऑगस्ट रोजी खालापूर पंचायत समिती, गट शिक्षणाधिकारी, खालापूर उपविभागीय अधिकारी, खोपोली पोलीस निरीक्षक, खोपोली मुख्याधिकारी यांना निवेदन देत खोपोली शहरासह खालापूर तालुक्यातील सर्वच शाळा व महाविद्यालयात सीसीटीव्ही कॅमेरे लावावे. तसेच सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले असल्यास ते चालू स्थितीत आहेत का हे तपासून घेत सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्यावे अशी मागणी केली आहे. यावेळी युवासेनेचे संपर्क प्रमुख सिद्धांत शेलार, मोहसिन शेख, मेजान शेख, दर्शन जैन, सनी विश्वकर्मा, प्रसाद गोरे आदी प्रमुख उपस्थित होते.